ओ काका, थांबा जरा.
नमस्कार नमस्कार, कुठं आला?
राम राम राम. डेअरीवर आलोय.
हा, बोला की.
ऐकाय मिळाले असं की तुमच्या म्हशी दूध रोज 20 लिटर येतंय.
हो, 20 लिटर असतं की, दोनच मसर आहे आमची.
बर, दोनच म्हशी आहेत तुमच्या, चांगलं दूध चालतंय की?
हां. हा. हो, दूध चांगलं चालतंय.
मग तुम्ही सकाळी उठल्यापासून काय काय करताय तेवढं मी चर्चा करायसाठी आलोय. शेणघाण तुम्ही कधी काढता?
कुठल्या म्हशीचं?
अहो, ही तुमचीच म्हस आहे ना?
हा, हे आमच्या ती बी आमच्या.
मग हिचं कधी शेण काढता?
तिचं पहिल्यांदा काढतो.
आणि परत ते हिचं?
तिला बाहेर आणून बांधल्यानंतर तिचं काढतो.
बर, मग पुन्हा वैरण वगैरे काय घालता का?
हां. ओ, घालतोय. कुठल्या म्हशीला?
ह्या म्हशीला.
त्या म्हशीला घालतो पहिल्यांदा.
आणि हिला?
ही झाल्यानंतर तिला.
अहो, मग एकदाच सांगा की राव, हिला बी घालतोय, तिला बी घालतोय म्हणून. हिला एकदा घालतोय, तिला एकदा घालतोय, तिला एकदा घालतोय, काय लावलंय हे?
अहो, हिच झालं तिला घालतोय.
बर, मग
मग एक माणूस आहे काय, चार चार हात असतेच काय?
बर, मग पाणी कधी पाजता?
कुठल्या म्हशीला?
अहो, तुमच्याच दोन्ही म्हशी, त्या दोन्ही म्हशीच विचारतोय मी हो.
मग हिला आधी पाजतो, नंतर तिला पाजतो हिचं झाल्यावर ना.
हा. बर, पाणी पाहिजे. मग दुपारी वैरण वगैरे घालता का नाही?
कुठल्या म्हशीला?
अरे, ह्या डोकं फोडून आपटून घ्यायचं काम आहे गाड्या. अरे, हे दोन्ही म्हशी तुझ्याच आहेत ना?
मग दोन्ही म्हशी माझ्या जायच्या, पण हिचं झाल्यानंतर तिला करतो.
मग? बर बर, ठीक आहे ठीक आहे. मग पुन्हा वला चारा घालता का नाही?
कुठल्या म्हशीला?
अरे, काय डोकं आपटून घेऊ का रे? अरे, हे दोन्ही म्हणजे तुझ्याच आहेत ना?
हा, हे माझ्याच आहेत एक दोन्ही.
आणि मग दोन्हीला सगळंच घालतोय म्हण की.
अहो, पहिले हिला घालतो, हिचं झाल्यावर तिला घालतो.
बर. बर, आता दुपारपत्र झालं, मग पुन्हा तिला आंघोळ?
घालतो, पण कुठल्या म्हशीला? पहिली हिला घालतो.
बर.
हिला आणायची बाहेर, मोटर चालू करायची, शॅम्पू ही लावायचा, धुयाची आणि नेऊन आत बांधायची.
बर. बर. हा. मग मग हिला पुन्हा साबण वगैरे लावताय का?
तिला शॅम्पूच लावतो नंतर.
मग आता वेगळं काय सांगता? मग हिला शॅम्पू लावतोय, तिला शॅम्पू लावतोय म्हणून सांगा की.
मग एका टायमाला काय दोन्ही मसर धुयाची होती ती का एकल्याला?
हा, बरं, ठीक आहे ठीक आहे.
हा.
बरं, पुढचं सांगा मला आता. त्यानंतर तुम्ही ओला चारा वगैरे घालता का मसराचे?
कुठल्या म्हशीला?
अरे बाबा, काय डोकं आपटून घ्यायचं काम आहे बाबा आता. दोन्ही तुमच्या जाय जरा तू सांगा मी.
संघ घालता येतो का?
मग काय करता?
आधी हिला घालतो, हिचं झाल्यानंतर तिला घालतो.
बर. बर बर बर, चारा घातला, ही झाला. आता दुपारी 3 वाजल्या, 3च्या पुढचं पण नंतर पुन्हा संध्याकाळी तुम्ही काय करताय ना?
कुठल्या म्हशीला?
अरे बाबा, डोकं बडवून घेऊ का काय, मला काय कळणार. अरे, दोन्ही तुझ्याच म्हशी आहेत, तुझं सांग की.
अहो, माझ्या जाईल दोन्ही.
मग काय करता मग तुम्ही 4 वाजता?
कुठल्या म्हशीला हो?
ह्या म्हशीला.
ह्या म्हशीला शेण काढायचं हिचं पहिलं.
बर.
शेण काढायचं, गोट्यात बांधायची आणि नंतर तिचं करायचं.
हा. बर, मग पुन्हा संध्याकाळी धारा काढताना काय करता?
कुठल्या म्हशीला?
अरे बाबा, तुझ्या दोन्ही म्हशी आहेत, दोन्ही म्हशी. तुम्ही आता काय करणार आहे धार काढताना मी सांगतो.
बर, सांगा.
पहिल्यांदा ह्या फकाड्या शिंगाची धार काढणार आधी आणि मग तिची धार काढणार.
हा. अहो, अशी नाही, आधी त्या म्हशीची काढणार.
काय?
ती म्हस बारकी आहे, दूध जास्त देते.
बर, आता हाताची त्या म्हटलं का आधी?
तिच्यापेक्षा जास्त देते ती.
बर.
आधी तिची काढतोय.
बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आणि पुन्हा हिची कावा काढता?
त्याची नंतर काढतो, तिचं झाल्यानंतर.
अरे बब्या छो बब्या भो कुत्र कर लागा, एक सांगी लागा का डोकं माझं खायला तुम्ही कोणा ठेवाय?
काय झालं आता?
तुझीच जनावर आहे ती, दोन्ही संगच करतोय आणि ह्याची आणि त्याची आणि ह्याची आणि त्याची काय लावले ते?
अहो दोन्ही दोन्ही संगत मसाले दारा काढायची द्या तुम्हाला तरी येते द्या बघता बघता.
मग बायको बिको नाही का तुम्हाला?
दोन्ही संघ काढायची द्या, निघते द्या का एकटा माणूस?
बर.
एकटा माणसाने दोन मसाले दारा संघ काढायची द्या.
अक्कल बिक्कल नाही, दोन्ही संघ सांगायचं ना, ही माझी मसरा मी सगळं मी करतोय.
अहो तुम्हाला अक्कल नाही का? रोज आम्हाला फिरवून फिरवून कसं विचारता? इकडून आणता, तकडून आणता, तकडून आणता, त्या जागेला आणता.
लय चांगला आहे तुम्ही.
आणि आज तुम्हाला विचारलं कसं?